आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344. आमच्याकडे fridge, washing machine, LED TV, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक, सांगली रोड, ST आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर 7447387135, 9970387135.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
गटशिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड यांना प्रशासकीय कारवाईची नोटीस. निमणी येथील शून्य शिक्षक नेमणूक प्रकरणी लावंड यांचा खुलासा अमान्य. निमणी, तालुका तासगाव येथील छत्रपती शिवाजीनगर वस्ती शाळेत खाजगी शिक्षक नेमणूक प्रकरणी गट शिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना दिलेला लेखी खुलासा अमान्य केला आहे. तसेच भविष्यात कर्तव्यात कसूर व हयगय केल्यास नियमानुसार व आवश्यकतेनुसार एकतर्फी प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्याची नोटीस गटशिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड यांना देण्यात आली आहे, अशी माहिती तक्रारदार दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी दिली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी गट शिक्षण अधिकारी आबासाहेब लावंड यांना दिलेल्या नोटीसमध्ये म्हणले आहे की पंचायत समितीकडील शिक्षण विभागाचे कार्यालय प्रमुख म्हणून गट शिक्षण अधिकारी पदास नेमून दिले आहे. याबाबतची आपण कार्यालयीन कर्तव्य व जबाबदारी पार पाडणे क्रमप्राप्त आहे. निमणी, तालुका तासगाव येथील छत्रपती शिवाजीनगर येथे शून्य शिक्षक नेमले प्रकरणी गट शिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड यांना दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी बजावण्यात आलेल्या कारणे दाखवा नोटीस खुलासामध्ये आबासाहेब लावंड कामाच्या व्यस्ततेमुळे संबंधित शाळेस माहे जून 2024 पासून भेट देता आलेली नाही. तसेच निमणी छत्रपती शिवाजीनगर वस्ती शाळेतील शून्य शिक्षक नेमणूक प्रकरणी अनभिज्ञ असल्याचे नमूद केली आहे.
तरी सदर प्रकरणी नियुक्त चौकशी अधिकारी तथा प्रकल्प संचालक यांच्याकडील दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजीच्या चौकशी अहवालामध्ये सदर प्रकरणी तालुकास्तरीय पर्यवेक्षीय अधिकारी यांचे पर्यवेक्षीय नियंत्रण कामकाजात शिथिलता आलेबाबत दिसून आल्याचं नमूद केले आहे. यावरून पंचायत समिती तासगावकडील पर्यवेक्षीय अधिकारी कर्मचारी यांची कामकाजात शिथिलता अभाव असल्याचे स्पष्ट होते. तेव्हा प्राथमिक चौकशी अहवाल पाहता आपला समर्पक खुलासा अमान्य केला आहे. तसेच तक्रारदार प्रशांत केदार यांच्या प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने सदर प्रकरणी आबासाहेब लावंड यांना सक्त ताकीद देण्यात आली. भविष्यात कर्तव्यात व जबाबदारीत कसूर अथवा हयगय निदर्शनास आल्यास आबासाहेब लावंड यांच्यावर वैयक्तिक जबाबदारी निश्चित करून नियमानुसार व आवश्यकतेनुसार एकतर्फी प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्याची नोटीस गटशिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड यांना मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.